अकोला जिल्हा स्त्री रुग्णालयात आरोग्य जनजागृती उपक्रम. अकोला जिल्हा स्त्री रुग्णालयात लेडी हार्डिंग येथे परिचारिका बहिणींनी जिल्हा शल्य चिकित्सक यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य जनजागृती उपक्रम राबवला. यामध्ये रुग्ण, नातेवाईक तसेच उपस्थित महिलांना नवजात बाळ आणि मातेसंबंधी काळजीविषयी सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी बाळाला ताप किंवा कावीळ झाल्यास सुरुवातीची लक्षणे ओळखणे, योग्य वेळी वैद्यकीय सल्ला घेणे, स्तनपानानंतर बाळाची ढेकर काढण्याची योग्य पद्धत, आईने स्तनपान करताना बसण्याची योग्य स्थिती याविषयी प्रत्यक्ष प्रात्यक्षिकासह माहिती देण्यात आली. बाळाचे वजन योग्य प्रकारे वाढावे यासाठी वेळेवर आणि पुरेसे स्तनपान देण्याचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. मातांच्या आहाराविषयी सांगताना दूध, डाळी, हिरव्या भाज्या, फळे, तूप, डाळिंब, खजूर, अंडी व दही यांचा समावेश आरोग्यासाठी उपयुक्त असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. विशेषतः सिझेरियन झालेल्या मातांना अंडी व दहीचा आहार जखम लवकर भरून येण्यास मदत करतो, असेही नमूद करण्यात आले. या उपक्रमामुळे महिलांना नवजात बाळाच्या आरोग्याची निगा कशी राखावी, मातांनी स्वतःची काळजी कशी घ्यावी आणि योग्य वेळी वैद्यकीय सल्ला घेऊन अनेक आरोग्य समस्या कशा टाळता येतात याची महत्त्वपूर्ण माहिती मिळाली. उपक्रमाला उपस्थित महिलांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. प्रेस रिपोर्टसाठी प्रतिनिधी अस्लम हिरीवाले, अकोला.
जे असते ना की आपल्याला असते, कोणाकोणाला खाज असते, ते या व्यक्तीचे दुसऱ्या व्यक्तीला होऊ शकते.
फंगल सारखं इन्फेक्शन असते की ते घामामुळे होते. तर ते समजा आता आईला झालेलं आहे किंवा कोणालाही झालं आहे घरात, तर तू ते खाजवतेच आपलं. किती म्हटलं तर खाजवल्यावर हात जातात, पण हाताने जर तुम्ही खाजवत असाल तर ते हात स्वच्छ साबणीने धुवून घ्यायचं, नंतर बाळाला घ्यायचं. कारण की बाळाची स्किन इतकी नाजूक असते की आपलं जे इन्फेक्शन आहे ते बाळाला लागू शकते. आणि बाळाची जी नाळ असते, आता माझ्याकडे ते पुस्तक नाही आहे, ते घरी आहे, मी आणेन तेव्हा दाखवेन उद्या वगैरे. तर ते पुस्तकात असं दिलेलं आहे, पूर्ण चित्र दिलं आहे की बाळाची नाळ जी असते, बाळ झाल्याबरोबर त्याला एक इंजेक्शन दिलं जाते व्हिटॅमिन केचं, नाळ सुकायसाठी, नाळेमधून रक्त नाही आलं पाहिजे. तर म्हणून नाळेला पावडर, तेल, तूप काहीच लावायचं नाही आणि आंघोळ केल्यानंतर नाळेचा भाग जो आहे तो पूर्ण कोरडा करून घ्यायचा, पण नाळेला काहीही लावायचं नाही, आपोआप गळून पडते. त्याच्यानंतर बाळाला घेत असताना, बच्चे को लेते समय आपको हाथ धोना है. अभी कोरोना में हाथ धोते थे ना आप, वैसे ही अभी भी करना है आपको, क्योंकि आपका कभी गंदा हाथ रहता है, कभी उसकी यानी जर त्याची संडास साफ केलेली असली तर कधी कधी आपण कामामध्ये विसरून जातो की आपण हात धुतले की नाही घेतले. तसंच मग आईच्या छातीला हात लावणं, तसंच बाळाला हात लावणं म्हणजे काय होते? इन्फेक्शन होते. आणि तेच जर आपल्याला कधी कधी आपण काय करतो, जेव्हाचे आपण स्वतः हात धुतो, तर मग बाळाला घ्यायच्या वेळेस हात का बरं नाही धुवायचा? अगर उसके छाती को हाथ लगता है तो इन्फेक्शन फैलता है ना, फिर छोटे छोटे के इसके लिए उसको दवाखाने में लेके जाना. जर आपण स्वच्छता जर हे केली तर छोट्या छोट्या गोष्टीसाठी तुम्हाला दवाखान्यात जावं नाही लागणार.
एक ढेकरचा प्रकार असा सांगितलेला आहे आणि दुसरा ढेकरचा प्रकार असा करायचा, असं बसायचं, दोन्ही छातीच्या मध्ये घ्यायचं आणि बाळाचं हळूच मान अशी पलटायची.
जे असते ना की आपल्याला असते, कोणाकोणाला खाज असते, ते या व्यक्तीची दुसऱ्या व्यक्तीला होऊ शकते.
फंगल सारखं इन्फेक्शन असते की ते घामामुळे होते. तर ते समजा आता आईला झालेलं आहे किंवा कोणालाही झालं आहे घरात, तर तू ते खाजवतेच आपलं, किती म्हटलं तरी खाजवल्यावर हात जातात, पण हाताने जर तुम्ही खाजवत असाल तर ते हात स्वच्छ साबणीने धुवून घ्यायचं, नंतर बाळाला घ्यायचं. कारण की बाळाची स्किन इतकी नाजूक असते की आपलं जे इन्फेक्शन आहे ते बाळाला लागू शकते. आणि बाळाची जी नाळ असते, आता माझ्याकडे ते पुस्तक नाही आहे, ते घरी आहे, मी आणेल तेव्हा दाखवेल उद्या वगैरे. तर ते पुस्तकात असं दिलेलं आहे, पूर्ण चित्र दिलं आहे की बाळाची नाळ जी असते, बाळ झाल्याबरोबर त्याला एक इंजेक्शन दिलं जाते व्हिटॅमिन केचं, नाळ सुकायसाठी, नाळेमधून रक्त नाही आलं पाहिजे, तर म्हणून नाळेला पावडर, तेल, तूप.